CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
प्रसिद्ध लेखक व कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित देशाचे राष्ट्रीय गीत वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त राज्य शासनाच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात वंदे मातरम या राष्ट्रीय गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील खांदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार, जिल्हासह आयुक्त, पेंटे पोलीस अधीक्षक कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी एकत्रित आलो आहे, त्याचे कारण आहे 1 ऑक्टोबर 2025 रोजी माननीय पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. त्यामध्ये एक ऐतिहासिक महत्त्व आणि राष्ट्रीय महत्त्व लक्षात घेऊन वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्षाच्या निमित्ताने देशभरात उत्साहात साजरा करायचा आहे. त्या उत्साह साजरा करण्यासाठी एक विशेष मान्यता देखील देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार शासनाने 7 नोव्हेंबर 2025 ते 7 नोव्हेंबर 2026 या पूर्ण एक वर्षाच्या कालावधीमध्ये देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्याचे निश्चित केलेले आहे. त्याच अनुषंगाने या कालावधीमध्ये देशभरात स्मारक स्मारक जिथे आहे त्या कार्यक्रमाद्वारे वंदे मातरमच्या 150 वर्ष साजरे करण्याचा जो काही निर्णय आपण घेतलेला आहे. आज 7 नोव्हेंबर आहे. या ठिकाणी आपण राष्ट्रगीताचे जे सॉरी आपले जे वंदे मातरम जे राष्ट्रीय गीताचे जे आपण गायन करू, आजपासून ह्या कार्यक्रमाला आपण इथे सुरुवात करतो आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडून पण एक आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. तर आपल्याला या आजच्या दिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण सर्व या ठिकाणी आपला सहभाग पण नोंदवलेला आहे. तर आपण एक गाणं आपण गायन करून आजपासून या कार्यक्रमाची सुरुवात करतो आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.